शेतकऱ्याला न्याय डोंगराई कारखान्याचा गाळप परवाना रद्द केन ॲग्रोचा गाळप परवाना रद्द केन ॲग्रोचा गाळप परवाना रद्द शेतकरी सेनेचा शेतकरी सेनेचा शेतकऱ्यांचे डोंगराईचे ऊस बिल शेतकऱ्यांचे डोंगराईचे ऊस बिल केन ॲग्रोचा गाळप परवाना रद्द केन ॲग्रोचा गाळप परवाना रद्द केन ॲग्रोचा गाळप परवाना रद्द शेतकरी सेनेचा.
मिळालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. विजय असो. विजय असो. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
केन ॲग्रो रायगाव या कारखान्याने 18-19 या हंगामामध्ये ज्या आमच्या शेतकऱ्याचा ऊस गेला आहे त्याची दमडी अद्याप दिली नाही. वारंवार मागणी आम्ही केली होती की शेतकऱ्यांचे पैसे मिळाले पाहिजेत. याच्यासाठी 6 वर्ष झालं शेतकरी सेना संघर्ष करते आणि या कारखानदारांना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पाठीशी घालून साखर संचालकावरती दबाव आणून त्यांना राजरोसपणे गाळ परवाना देते. गाळ परवाना ज्या शेतकऱ्यांचं ऊस बिल दिलं नाही त्या कारखान्याला गाळ परवाना देऊ नये असा 1966चा कायदा आहे. मात्र ह्या कायदा ह्या कारखानदाराने पायदळी तुडवलेला आहे. तरी आता आम्ही त्यांना सांगितले, येणाऱ्या 24-25च्या हंगामामध्ये ह्या केन ॲग्रो डोंगराई कारखान्याला गाळ परवाना देऊ नये. ह्या बहादरांनी प्रत्येक वेगवेगळी नावं देऊन गाळ परवाना घेतलेला आहे. कारखाना तोच, मालमत्ता तेच, भाग तोच, ठिकाण तेच, मात्र वेगवेगळ्या पद्धतीनं नावं घ्यायची आणि गाळ परवाना घ्यायचा आहे. आता आम्ही प्रांताला आणि यांना सांगितलंय, जर का तुम्ही यावर्षी त्याला गाळ परवाना दिला तर गाठ शेतकऱ्याशी आहे होणारं आंदोलन, जसं मराठा आंदोलन तीव्र झालं त्याच पद्धतीचं आंदोलन या खानापूर तालुक्यामध्ये, कडेगाव तालुक्यामध्ये, तासगाव तालुक्यातले शेतकरी करतील असं मी या कारखानदारांना इशारा देतोय. गेल्या वर्षीचं आमचं हे कारखानदारांनी मिटिंग घेऊन सांगितलं होतं की 23-24च्या हंगामामधलं 100 रुपये फरकाची रक्कम आणि 50 रुपये फरकाची रक्कम एक सगळे जिल्ह्यातले कारखाने चालू होण्यापूर्वी ज्याची FRP 2950 रुपये आहे त्याला 50 रुपये देतो म्हणले होते आणि 3000 रुपयाच्या वर FRP आहे त्याला 100 रुपये देतो म्हणले होते. ते आम्हाला तातडीने मिळाले पाहिजेत. ह्या यशवंत कारखान्याकडे 84-85 पासून कारखाना चालू झाल्यापासून 2005 पर्यंत ह्या शेतकऱ्यांचं 8 कोटी 86 लाख रुपये ठेवी आहेत, परतीच्या ठेवी, बिनपरतीच्या ठेवी. याच्यासाठी सुद्धा शेतकरी सेना लढा उभा करून ह्या माझ्या शेतकऱ्याची यशवंतकडे अडकलेले 8 कोटी 86 लाख रुपये आणि ह्या डोंगराईकडे अडकलेले सगळे पैसे शेतकरी सेना मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, असं हे छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून मी आपल्या सर्वांना सांगतो.